नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
बातमी आहे लोणावळा या ठिकाणी. लोणावळ्यातील रेल्वे स्टेशनचा एक लोणावळे घाटाचा राजा आज खरं तर आपल्या एकोणचाळीस वर्षाच्या सेवेतनं सेवानिवृत्त होत असताना लोणावळा रेल्वे स्टेशनच्या वतीने ज्या रेल्वेवरती आपण चाळीस वर्ष सेवा केली त्याच रेल्वे इंजिनला खरं तर त्याचं एक पोस्टर लावून ते रेल्वे इंजिन या ठिकाणी सजवण्यात आलेले आहे. हा सुपुत्र आहे मुळशी तालुक्यातील कोंढावळे गावातील भरत सु सुदाम सुतार. आपलं शिक्षण मुळशी या ठिकाणी पूर्ण करून नोकरी आणि व्यवसायाच्या शोधामध्ये चाकण पुणे या शहराने आल गेला असताना आपली सेवा खरं तर चाळीस वर्षाची या खडतर प्रयत्नातनं घाट लोको पायलट म्हणून ज्याने आपलं नावलौकिक केलं, कॉमन रेड म्हणून ज्याला ओळखलं जातं असा मुळशी तालुक्यातील कोंढावळे गावातील भरत सुतार हे खरं तर आज आपल्या एकोणचाळीस वर्षाच्या सेवेतनं आज खरं तर निवृत्त होत आहेत. जाणून घेऊयात त्यांच्याकडनं. नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत लोणावळ्या या ठिकाणी. माझ्या समोर जो तुम्ही पाहाल तर या ठिकाणी लोणावळ्याचं जे रेल्वे स्टेशन आहे या रेल्वे स्टेशनवरती खरं तर चाळीस वर्षाची सेवा देणारे मुळशी तालुक्यातील कोंढावळे गावातील सुपुत्र एक आपल्या आज सेवानिवृत्त खरं तर या ठिकाणी होत असताना ते आज याच रेल्वे स्टेशनवरती गेले चाळीस वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. जाणून घेऊयात त्यांच्याकडनं त्यांची माहिती की आज रिटायर होत असताना, सेवानिवृत्त होत असताना खरं तर काय वाटतं आहे त्यांना. काय सांगसाल तुम्ही? आज जवळजवळ एकोणचाळीस वर्षाची सेवा ह्या रेल्वे स्टेशनवरती तुम्ही केलेली आहेत, विविध प्रकारचे इंजिन चालवले आहात, काय सांगसाल तुम्ही?
की साठ वर्षामध्ये रिटायर होणं हा खूप म्हणजे एक अनमोल हे आहे, कारण साठ वर्षे रिटायर होणं रेल्वेच्या रनिंग कॅटेगरीमध्ये रेल्वे ड्रायव्हरच्या कॅटेगरीला साठ वर्षे रिटायर होणं म्हणजे खूप अवघड कंडिशन परिस्थितीमध्ये तो रिटायर होत असतो. पण मी रिटायर झालो ह्याचा मला खूप आनंद आहे.
एक चाळीस वर्षामध्ये एक वाईट अनुभव आलेला आहे असा काय एक एक किस्सा काय सांगसाल?
नाही, अजून मला एक सुद्धा चाळीस वर्षामध्ये की मी जी सेवा केली त्याच्यामध्ये माझ्या हातनं काहीच घडलेलं नाही आहे, त्याच्यामुळं वाईट काय सांगण्यासारखं काहीच नाही.
खरं तर आज जर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी चाळीस वर्षामध्ये प्रदीर्घ सेवा देणारे कोणताही वाईट अनुभव न येता आजपर्यंत प्रवाशांना योग्य त्या योग्य पद्धतीने योग्य ठिकाणी पोहोचवणारे असं मुळशी तालुक्यातलं हे सुपुत्र भरत सुदाम सुतार आज एकोणचाळीस वर्षांनी निवृत्त होत आहेत आणि आज आपण खरं तर पाहतोय की या ठिकाणी निवृत्त होत असताना त्यांचा आनंद जो आहे हा त्यांच्या डोळ्यामधून आपल्याला पाहायला मिळतोय. या पुढील काळामध्ये ते या अ, रेल्वे स्टेशनबरोबर नक्कीच जोडलेले राहतील असं आपल्याला आज त्यांच्याकडनं या ठिकाणी. सुतार हे सेवानिवृत्त होत असताना आशिया खंडातील पहिल्या महिला रेल्वे चालक या देखील लोणावळा या ठिकाणी उपस्थित राहून सुतार यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी my Marathi twenty four into seven news channel Pune यांच्या वतीने देखील भरतभाऊ सुतार यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.